पुण्यात 19 वर्षीय आयुष कोमकरच्या निगरून हत्येनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आरोपी टोळीशी संबंधित कुटुंबियांना निवडणूक तिकीट देऊ नये अशी भावनिक मागणी आयुषच्या आईने केली असून याचे पडसाद राज्यभर उमटत आहेत.
ही मागणी आहे त्या आईची, जिचा 19 वर्षाचा मुलगा आयुष कोमकर पुण्यात टोळी युद्धाचा बळी ठरला. क्लासेसवरून घरी परतलेल्या आयुषवर पार्किंगमध्ये गाडी लावत असतानाच मागावर असलेल्या गुंडांनी गोळीबार केला. 9 ते 10 गोळ्या झाडून आयुषची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. पोलीस तपासात हा खून आंदेकर टोळीने केल्याचं स्पष्ट झालंय. वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांच्या सांगण्यावरून ही हत्या झाल्याचं तपासात समोर आलं. या प्रकरणात सूर्यकांत आंदेकरसह आंदेकर टोळीतील अनेक सदस्य सध्या तुरुंगात आहेत. मात्र असं असतानाही आंदेकर कुटुंबातील 2 सदस्य निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा नानापेठ परिसरात सुरू आहे. वनराज आंदेकर हे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते. त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादीकडून तिकीट मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर आयुषच्या आई संजीवनी कोमकर यांनी भावनिक आवाहन केलंय. माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना तिकीट देऊ नका. जो पक्ष तिकीट देईल त्या पक्षाच्या कार्यालयासमोर जाऊन मी आत्मदहन करेल, असा इशाराही त्यांनी दिलाय.
सर्व पक्षनेत्यांना माझी कळकळीची विनंती, जर आम्हाला न्याय द्यायचा नसेल तर अन्याय पण नका करू. आंदेकरांना निवडणुकीचं तिकीट देऊ नका, कारण माझ्या एवढ्या लहान मुलाचं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त केलं. सत्तेची पावर त्यांच्याकडे आहे म्हणून ते आज इतक्या थराला पोचले. तर प्लीज असं नका करू, त्यांना तिकीट देऊ नका. मी विनंती करते, जो पक्ष त्यांना तिकीट देईल त्या पक्ष कार्यालयासमोर येऊन मी आत्मदहन करेल. माझ्या गोविंदाला न्याय द्या, मला एवढंच पाहिजे.
आता राजकीय पक्ष या मागणीची दखल घेतात का आणि आयुष कोमकरला न्याय मिळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरतंय.